Audio Jungle. Audio Jungle.
धाराशिव तालुक्यातील सगळ्यात मोठी बातमी. धाराशिव तालुक्यातील पिंपरी शिवारात गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या गावकऱ्यांच्या आंदोलनानंतर बंद असलेल्या जनावरांच्या हाडाच्या पावडरचा कारखाना पुन्हा एकदा सुरू होण्याच्या मार्गावर होता. त्यामुळे पिंपरीसह परिसरातील गावकरी आक्रमक झाले आहेत. शुक्रवारी सायंकाळापासून कारखान्याच्या सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. त्यासाठी मृत जनावरांच्या चारशे ते पाचशे मुंड्या, हाडे, अवयव आणून टाकण्यात आले होते. दरम्यान गावकरी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर धाराशिव पोलीस ग्रामीण घटनास्थळी धाव घेतली. तसेच कारखान्यातील कामगारांना ताब्यात घेतले. प्रतिनिधी राहुल गुरव, D R news. संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.